नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारतीय संविधानाच्या अशा एका भागाबद्दल ज्याला चक्क संविधानाचा आत्मा असं म्हटलं जातं. हो, चला तर मग जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण.
अच्छा, एक विचार करा. समजा आपले जे मूलभूत हक्क आहेत, म्हणजे बोलण्याचा, फिरण्याचा, समानतेचा अधिकार, हे जर कुणी आपल्याकडून काढून घेतले तर काय होईल? खूप मोठा प्रश्न आहे, नाही का? पण याचं उत्तर आपल्या संविधानातच लपलेले आहे.
आणि ते उत्तर आहे अनुच्छेद 32. खुद्द डॉक्टर आंबेडकरांनी याला संविधानाचा आत्मा असं म्हटलंय. आणि का नाही म्हणणार? हा तर एक प्रकारचा रामबाण उपाय आहे जो आपल्याला आपले हक्क परत मिळवण्यासाठी थेट थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याची ताकद देतो.
बरं, तर आता याच्या पहिल्या भागाकडे वळूया. आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहिती आहे? अनुच्छेद 32 हे स्वतःच एक मूलभूत अधिकार आहे. म्हणजे हा एक असा अधिकार आहे जो आपल्या बाकी सगळ्या अधिकारांचं संरक्षण करतो आणि आपल्याला थेट सुप्रीम कोर्टाचं दार थोटावण्याची पावर देतो.
आता बघा, अनुच्छेद 32 अंतर्गत सुप्रीम कोर्ट काही साधेसुधे कायदे वापरत नाही. त्यांच्याकडे आहेत पाच खास शक्तिशाली हत्यारं, ज्यांना रीट असं म्हणतात. ही हत्यारं म्हणजे नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करणारं एक प्रकारचं सुरक्षा कवचच आहे.
चला तर मग यातल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या रिटबद्दल बोलूया. हा रिट म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्याचा खराखुरा रक्षक आहे.
याचं नाव आहे बंदी प्रत्यक्षीकरण. इंग्रजीत याला हेबियस कॉर्पस म्हणतात. हा एक लॅटिन शब्द आहे आणि याचा अर्थ होतो शरीर सादर करा. अगदी सरळ सोपं आहे. म्हणजे अटक केलेल्या व्यक्तीला कोर्टसमोर हजर करा असा हा थेट आदेश असतो.
हे अजून सोपं करून सांगतो. समजा पोलिसांनी कोणाला तरी अटक केली आणि 24 तासांपेक्षा जास्त वेळ झाला तरी कोर्टात हजरच केलं नाही. मग काय? अशा वेळी त्या व्यक्तीचे नातेवाईक थेट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात आणि मग कोर्ट हेबियस कॉर्पस रीट जारी करतं. पोलिसांना एक कारण दाखवा नोटीस पाठवली जाते की बाबांनो, या व्यक्तीला वेळेत कोर्टात का आणलं नाही? आणि मग पोलिसांना या दिरंगाईचं ठोस कारण द्यावंच लागतं.
म्हणजे याचा अर्थ काय, तर या एका रिटमुळे देशातला कोणताही नागरिक पोलिसांच्या कोणत्याही बेकायदेशीर कारवाईच्या भीतीशिवाय मोकळा श्वास घेऊ शकतो. आणि म्हणूनच याला व्यक्तिगत स्वातंत्र्यासाठी सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं रिट मानलं जातं.
ठीक आहे, आता पुढच्या काही रीट्सकडे वळूया. हे रीट्स खास सरकारी अधिकाऱ्यांसाठी आहेत, त्यांना त्यांचं काम नीट करायला लावण्यासाठी आणि कायद्याच्या चौकटीत ठेवण्यासाठी.
पुढचा रीट आहे परमादेश, म्हणजे मॅन्डेमस. नावाप्रमाणेच याचा अर्थ आहे आम्ही आदेश देतो. हा सुप्रीम कोर्टाचा सरळ सरळ हुकूम असतो एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला किंवा संस्थेला की तुमचं जे कायदेशीर काम आहे ते तुम्ही केलंच पाहिजे.
याची ताकद बघायची असेल तर काही ताजी उदाहरणं पाहूया. आठवतंय, सुप्रीम कोर्टाने एसबीआयला निवडणूक रोख्यांची सगळी माहिती जाहीर करा असा परमादेश दिला होता. इतकंच नाही तर दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींसाठी बाबा रामदेव यांना सुद्धा मोठ्या पेपरमध्ये हिंदीत माफी मागायला लावली होती. यावरून लक्षात येतं की हा आदेश किती पॉवरफुल आहे.
आता तिसरा रिट अधिकार पृच्छा, म्हणजेच को वॉरंटो. याचा एकदम सोपा अर्थ आहे कोणत्या अधिकाराने. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती अशा पदावर बसते किंवा असं काम करते ज्यासाठी ती पात्र नाही, तेव्हा कोर्ट हा प्रश्न विचारतं.
हे समजायला खूपच सोपं आहे. जरा कल्पना करा, शाळेतला माळी कॉमर्सचा क्लास घेतोय किंवा एखादी नर्स चक्क मोठी सर्जरी करायला लागलीय किंवा समजा एखादा पोलीस अधिकारी कोर्टासारखा दंड आकारतोय किंवा ट्रेनमध्ये तिकीट तपासून फाईन लावतोय. या सगळ्याच केसमध्ये कोर्ट को वॉरंटो रिट जारी करून विचारू शकतं की भाई, तुम्ही हे काम कोणत्या अधिकाराने करताय?
आता आपण शेवटच्या दोन रिट्सकडे आलो आहोत आणि हे थोडे वेगळे आहेत, कारण यांचा वापर मोठी न्यायालयं आपल्या खालच्या म्हणजे कनिष्ठ न्यायालयांवर नियंत्रण ठेवण्यासाठी करतात किंवा त्यांच्या चुका सुधारण्यासाठी करतात.
या दोन रिट्समधला फरक समजून घेऊया. पहिला आहे प्रतिषेध किंवा प्रोहिबिशन. नावाप्रमाणेच हा एखाद्या चालू खटल्याला स्टॉप करण्यासाठी आहे, म्हणजे थांबवण्यासाठी, जर तो खालच्या कोर्टाच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर असेल तर. आणि दुसरा आहे उत्प्रेषण किंवा सर्शिओरारी. याचा वापर खालच्या कोर्टाने दिलेल्या एखाद्या चुकीच्या निर्णयाला रद्द करण्यासाठी होतो. म्हणजे बघा, एक आहे प्रतिबंधात्मक, ॲक्शन होण्याआधीच थांबवणारा, आणि दुसरा आहे सुधारात्मक, म्हणजे चूक झाल्यावरती दुरुस्त करणारा.
तर आतापर्यंत आपण या सगळ्या रिट्सबद्दल जाणून घेतलं. चला, आता ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आणूया आणि या विवेचनाच्या समारोपाकडे वळूया आणि पुन्हा एकदा पाहूया की ही नागरिकांसाठी किती मोठी ताकद आहे.
तर हे पाच रीट हे म्हणजे जणू काय प्रत्येक नागरिकाच्या हातात असलेलं एक शक्तिशाली टूल किट आहे. अशी हत्यारं आहेत ज्याचा वापर सरकारी यंत्रणेविरुद्ध आपल्या मूलभूत हक्कांचं रक्षण करण्यासाठी कधीही करता येतो.
आणि खरं सांगायचं तर हेच अनुच्छेद 32चं खरं महत्त्व आहे. हा फक्त एक कायदा नाहीये, तर या देशातल्या नागरिकाला दिलेली ही सगळ्यात मोठी शक्ती आहे. हीच शक्ती आपल्याला सगळ्यांना एक सुरक्षित आणि स्वतंत्र आयुष्य जगण्याचा आत्मविश्वास देते. आता जाता जाता एक प्रश्न. आपल्या संविधानाने आपल्याला दिलेली ही एवढी मोठी शक्ती जाणून घेतल्यावर एक नागरिक म्हणून खरंच जास्त सुरक्षित वाटतं का? यावर विचार नक्की करा.